काय प्रमोद, सगळं व्यवस्थित चाललंय ना?
हो काका.
अरे उदय, तुझी तयारी झाली का?
हो काका.
पण खरी तयारी म्हणजे आपली जबाबदारी. जर आपल्या बाप्पाची मूर्ती 6 फुटांपेक्षा लहान असेल तर त्याचे विसर्जन नदी, तलाव किंवा समुद्रात न करता प्रशासनाने ठरवल्याप्रमाणेच कृत्रिम तलावातच करायचे आहे. लक्षात राहील ना?
गणेश उत्सव आनंदाचा, समतोल राखू पर्यावरणाचा.
ध्वनी, वायू, जलप्रदूषण रोखण्याचाच आपण प्रयत्न केला पाहिजे. यातून गणराया देखील आपल्याला समृद्धी आणि संपन्नतेचा आशीर्वाद देतील.
सर्व नागरिकांना गणेशोत्सवाची हार्दिक शुभेच्छा. आपण दरवर्षी गणेशोत्सव आपल्या शहरामध्ये साजरा करत आहोत आणि हे उत्सव साजरा करताना आपल्याला महाराष्ट्र शासनामार्फत जारी केलेली सूचना आणि गाईडलाईनच्या पालन करणे आपल्यासाठी बंधनकारक आहे. कारण हे उत्सव आपण सगळ्यांसाठी शांततामध्ये, शिस्तीमध्ये आणि सगळ्यांच्यासाठी आनंदमयी व्हावा यासाठी प्रशासन आपल्यासाठी काम करत आहे. माझा सगळ्यांना आव्हान राहणार आहे की आपण हा पिरियडमध्ये डीजेचा कमीत कमी वापर करावा, ध्वनी प्रदूषण टाळावी आणि त्यासोबत जे गणपती मूर्तींच्या विसर्जनासाठी आपण कृत्रिम तलाव बनवलेला आहे त्याच्यासाठी जे कृत्रिम तलाव आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करावी आणि आपल्या सगळ्यांचा हे गणपती उत्सव आहे ते सगळ्यांसाठी आनंदमयी व्हावा असा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना परत शुभेच्छा देतोय. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.